साधहो नाही सर्वत्र, माणसांची संख्या कमी नाही, परंतु सज्जनपणा असणारी माणसं दुर्मिळ आहेत. न चंदनम वने वने, जंगलं भरपूर आहेत, झाडी भरपूर आहेत, परंतु त्यामध्ये असणारी चंदन वृक्षाची संख्या ही दुर्मिळ आहे. ज्याप्रमाणे हिरे, माणिक, मोती, मणी, चंदन वृक्ष, सज्जन पुरुष दुर्मिळ आहेत, अगदी त्याच पद्धतीनं संस्था अनेक आहेत, परंतु बापूंसारखं नेतृत्व आणि आपल्यासारखे क्रियाशील सभासद आणि सल्लागार हे खऱ्या अर्थानं सहकारामध्ये दुर्मिळ आहेत. आपण जर सहकार म्हणजे काय आणि सहकाराची गरज काय याचा जर विचार केला तर एकदा एका शाळेमध्ये पहिल्याच दिवशी 9 या नंबरने 8 नंबरला एक जोरात कानाखाली मारली. आवाज सगळ्या हॉलमध्ये गेला. त्या 8 नंबरने विचारलं, बाबा तू मला का मारलं? त्यावेळेस 9 नंबर म्हणाला, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे आणि मला तुला मारण्याचा अधिकार आहे म्हटला. 8ला थोडंसं वाईट वाटलं, पण त्याला पण त्याच्या अधिकाराची जाणीव झाली. ज्या अर्थी 9 मला मारतोय त्यावेळी 8च्या लक्षात आलं की मी 7ला मारू शकतो, म्हणजे 8ने 7ला मारलं, 7ने 6ला मारलं, 6ने 5ला मारलं आणि संपूर्ण हॉलमध्ये मारामारीचाच विषय चालू झाला. कारण आपल्यापेक्षा जो मोठा आहे तो आपल्यापेक्षा कनिष्ठाला मारतच होता. पण या सगळ्यांचा मार खाल्ला 1 नंबरने. त्या 1 नंबरची हालत बघून 0 नंबर जो होता ती तर पूर्ण बेदरून गेला. ती एका कोपऱ्यात जाऊन बसला घाबरून. 0 नंबरला वाटले ह्या सगळ्यात कमी ताकदीचा मीच आहे, मला तर इतक्या जणांचा मार खावा लागेल. आणि 1 नंबर ह्या सगळ्यांचा मार खाऊन कदरून गेला होता. शेवटी तो 1 नंबरवाला 0 नंबरकडे पाहून त्याच्या जवळ गेला आणि त्याला म्हणाला की तू अजिबात घाबरू नको, मी तुला मारणार नाही. त्या 1 नंबरने फक्त एकच काम केलं आणि ते 1 नंबर केलं. 1 नंबर त्या शून्याच्या जवळ जाऊन बसला आणि तो शून्याच्या जवळ जाऊन बसल्यामुळं त्या शून्याला 1 मिळाल्यामुळं संख्या किती झाली? 10. आणि 10चा दरारा. आता ताकदवान कोण झालं? राहिलेले 2 ते 9 हे सगळे त्या 10 नंबरला घाबरत होते. सहकार म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपल्याजवळ जितकी ताकद आहे ती आपल्यापेक्षा कमी ताकदवान असलेल्या माणसामध्ये मिसळायची आणि दोघांनी मिळून ताकदवान व्हायचं, म्हणजेच विना सहकार नाही उद्धार. यालाच खऱ्या अर्थानं आपण सहकार म्हणू शकतो.